पंधराशे रुपये लाडकी बहिणीच्या नावाखाली योजना मिळते, परंतु
प्रजासत्ताक दिनी दिव्यांगाचे धरणे आंदोलन. दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्या मान्य करण्यासाठी धरणे आंदोलन. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं आंदोलन. आंदोलनात दिव्यांगाचा मोठ्या संख्येने सहभाग. सरकारने प्रलंबित मागण्या तातडीने मान्य करण्याची मागणी. दिव्यांगांना प्रति महिना सहा हजार रुपये पेन्शन लागू करण्यात यावी. जिल्ह्यात सुसज्ज दिव्यांग भवन निर्माण करण्यात यावे. दिव्यांगांना शासन निर्णयानुसार अंत्योदय अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा आदी मागण्यांकरिता आंदोलन करण्यात आले.
आज सव्वीस जानेवारीच्या दिवशी आम्हाला शासनाविरोधात धरणे आंदोलन करण्याची वेळ पडते. यातच आमचा खूप मोठा विषय असं आम्हाला वाटते. बऱ्याच बैठका होतात आमच्या मागण्याविषयी, बऱ्याच आंदोलन झाले, बैठका झाल्या, निवेदनं झाली, परंतु प्रत्येक वेळेस तोंडाला पाणी पुसले जातात. आश्वासनाची खैरात मिळते प्रत्येक वेळेस, परंतु आता ती खैरात घेऊ घेऊ आम्ही थकून गेलो आहे. आम्हाला आता काही आगळंवेगळं त्याचं इम्प्लिकेशन झालं पाहिजे सगळ्या निर्णयाचं. ढेर सारे जी आर आहे, शासन निर्णय सगळे कागदोपत्रीच आहे, परंतु अंमलात कुठेच येत नाही. दिव्यांगाला अजूनही घरकुलची योजना नाही. सुदृढ माणसाला घरकुल मिळून जाते, एस सी कॅटेगरीच्या लोकांना घरकुल मिळून जाते. त्याच धर्तीवर अपंगाची एक घरकुल योजना व्हायला पाहिजे. सुदृढ माणसाला पंधराशे रुपये लाडकी बहिणीच्या नावाखाली योजना मिळते, परंतु दिव्यांगाला मात्र पंधराशे मिळण्यासाठी चार चार महिने, सहा सहा महिने वाट पाहावी लागते. त्यातही काही इम्प्लिमेंट अजून झालेलं नाही आहे. सहा हजार करू, पाच हजार करू अशी वारंवार बैठका झाल्या, निदर्शने झाली. सरकारने आम्हाला शा-, मान्यता पण दिली की आम्ही लवकरच या अधिवेशनात तुमची घोषणा करू, परंतु अशा प्रकारचं वहाळ अद्यापर्यंत कुठेही दिल्या गेली नाही. त्यामुळं या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे या आमच्या जीवनावर खूप प्रभावित करतात. असे दिव्यांग बांधव आहे की ते फक्त त्या मदतीवर त्या सरकारच्या अवलंबून आहेत. ते प्रत्येक महिन्याला आशेने वाट पाहत राहतात, परंतु अद्यापर्यंत कधीही त्यांनी या, या योजनेचा फक्त तोंडाला पाण्या पुसल्यामुळे त्यांच्या जीवनात त्या योजनेचा फायदा प्रत्यक्षरित्या होऊ शकत नाही आहे. शिक्षणाचा प्रश्न आहे अपंगाच्या, बार्टीच्या सारखीच जर एखादी शासकीय योजनेत आम्हाला अपंगासाठी वेगळं विद्यापीठ स्थापन झालं, अपंगाच्या शिक्षणाचा प्रश्न जर मार्गी लागला तर शिक्षण घेऊन दिव्यांग बांधव आपले कार्य करू शकेल. अशा ज्या आमच्या चोवीस पंचवीस मागण्या आहेत या मागण्यासाठी आज सरकारनं जाणीवपूर्वक लक्ष घ्यायला पाहिजे. म्हणून आजचा दिवस घेऊन आम्ही सर्व महाराष्ट्रभर जिल्हाभर आंदोलन करतोय आणि यातच सरकारनं आमचं काही घेऊन बोध घेऊन लवकरात लवकर आमच्या जीवन सुकर व्हावं यासाठी विशेष काही उपक्रम राबवावा आणि आमच्या मागण्या मान्य करून घ्यावा असं आम्हाला एक या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे.